नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज मी जो विषय आपणासमोर मांडणार आहे, जसे की आपण हे व्हिडिओ ओपन काय केलं आहे की बाहेर जे मी थंबनेल टाकलं आहे की व्हॅलेंटाईन दिवशी दिवशी असं प्रपोज करा, आपलं तुम्हाला होकार मिळणारच. परंतु पहिल्यांदाच मी असं केलेलं आहे, बाकीचे इतर व्हिडिओमध्ये मी असं करत नाही, कारण कुठंतरी जीव तुटतो भारतीय संस्कृतीसाठी आणि कळत नकळत आपण हे व्हिडिओ पाहावं यासाठी मी हे थंबनेल टाकलं आहे. फेब्रुवारी महिना आला म्हणजे मला इतकं इतकं माहीत नाही, पण मगाशी मी पाहिलं आहे की rose day, propose day, hug day, kiss day, valentine day असे अनेक डे आपण भारतामध्ये साजरे करतोय. खरं पाहिलं तर पाश्चिमात्य लोकांची जी घाण आहे, जो कचरा त्यांनी टाकून दिलेला आहे, तो चघळायची आपल्या भारतीय संस्कृतीतील लोकांना सवय झालेली आहे. ते जे काही टाकून देतात, ते ज्याला कंटाळून टाकून दिले, त्यांना ज्याचे साईड इफेक्ट कळाले, त्याने जे फेकून दिले ती फॅशन म्हणून आपण स्वीकारतोय आणि यामध्ये आपली तरुण पिढी पुढं आहे. खरं पाहिलं हे एवढे पण डे आहेत, ह्या सर्व डेंचा जर तुम्ही विचार केला तर या डेंचा शेवट मूळ कशात आहे माहिती आहे का? सेक्स आणि लपडी. सेक्स आणि लपडी हेच याचं मूळ आहे. याचा उदात्त हेतू काही नाही. भारतामध्ये त्या व्हॅलेंटाईनला संत म्हणून प्रसिद्ध केलंय. कशाचा संत हा? संत वगैरे काही नाही. आपल्या भारताची संस्कृती इतकी उच्च, इतकी महान आहे, एवढे थोर पुरुष, एवढे सत्पुरुष होऊन गेले की आजसुद्धा त्यांचं नाव जरी काढलं तर छाती अभिमानानं भरते. अशा भारतीय संस्कृतीची भीती पाश्चात्य संस्कृतीला पूर्वीपासूनच वाटते की हे लोक आपल्यापेक्षा मोठे होतील, यासाठी या मिशनऱ्यांनी आपल्या भारतात येऊन आपल्या भारतीय संस्कृतीची वाट लावण्यासाठी या त्यांच्या डेंचा प्रचार आणि प्रसार केला. आणि आपले कचरा वे वेचणारे काही लोक त्यांनी टाकून दिलेला कचरा आपण वेचत आहोत. बंधू भगिनींनो, खरं पाहिलं तर अगोदरच आपली तरुण पिढी भरकटलेली आहे. आजसुद्धा आम्ही रस्त्यानं जाताना किंवा काही डोंगर दऱ्यात जाताना तरुण मुलं मुली एकमेकाच्या मिठीमध्ये बिलगून बसलेले दिसतात आणि हे पाहिल्यानंतर माझ्या काय लक्षात येतं, किंवा कॉलेजच्या कट्ट्यावरती किंवा कॉलेजच्या रस्त्यानं काही मुली पुढं चाललेले असतात आणि पाठीमागून काही मुलं चाललेली, त्यांना काही कमेंट्स देत त्यांचं शरीर न्याहाळत चाललेली पाह पाहिल्यानंतर माझ्या डोळ्यापुढे एक उदाहरण येतं. भाद्रपद महिन्यामध्ये एखादी मादी कुत्री ज्यावेळेला माजाव येते त्यावेळेला तिच्या मागं असंख्य कुत्री शेपटं हलवत फिरतात. असा एक कुत्र्यांचा घोळका चालताना मला दिसतो. इथं शूरवीर काहीच दिसत नाही, हे कुत्र्यात जमा झालेले असतात. केवळ सेक्स सेक्स आणि सेक्स करत बोंबलत फिरत असतात. आयुष्याचं वाटोळ करून घेणारी ही पिढी, या पिढीला कितीही समजावून सांगितलं तरी चुकीचं तेवढं काय असेल हे स्वीकारत असतात. valentine day, प्रपोज डे यात मोठं शौर्य काय आहे? एका मुलीला किंवा एका मुलीला तुम्ही प्रपोज करून स्वतःच्या प्रेमात पाडलं, त्यात शौर्य काय? शौर्य तर त्यालाच म्हणायचं की शत्रूच्या स्त्रीला देखील माझी माता आहे म्हणून तिला चोळी बांगडे करून माझे छत्रपती शिवाजी महाराजांनी पाठवलं, त्याला शौर्य म्हणायचं. शौर्य तर त्यालाच म्हणायचं की स्वामी विवेकानंदांना एक स्त्री म्हणत होते की माझ्याशी लग्न करा. त्यावेळेला स्वामी विवेकानंद म्हणले, आई तुला माझ्याशी लग्न का करावंसं वाटतंय? त्यावेळेला त्या ती पाश्चात्य स्त्री, पाश्चात्यच होती ती, ती म्हणाली तुमच्यासारखा मला मुलगा व्हावा म्हणून. त्यावेळेला माझे भारतीय संस्कृती, हिंदू संस्कृतीचा संत काय म्हणतोय, मग मलाच मूल मा मुलगा मान ना. ही आमची संस्कृती. झाशीची राणी, तारा राणी, छत्रपती शिवाजीराजे किती नरवीर ह्या ह्या सृष्टीत, ह्या भारतभूमीत जन्माला आले. मर्यादा पुरुषोत्तम राम, श्रीकृष्ण, किती किती महान युगपुरुष. इथपासून ते अक्षरशः महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरापर्यंत कितीतरी महान सत्पुरुष, कितीतरी महान स्त्रिया या भारतभूमीत होऊन गेल्या. आणि आज आपण कुत्र्यासारखी शेपट हलवत रस्त्यानं चाललोय. आपल्या पुढं कोणताही ध्येय नाही, फक्त सेक्स, फक्त सेक्स. आणि या सेक्सला इतका बढावा मिळाला की त्याला मग तो सेक्स व्हॅलेंटाईन डेच्या नावाखाली येतो, प्रपोज डेच्या नावाखाली येतो, रोज डेच्या नावाखाली येतो आणि केवळ लपडी लपडी आणि लपडी. यामध्ये काय मोठा पुरुषार्थ आहे? आईबापाची इज्जत घालवून रस्त्यानं कुत्र्यासारखं फिरताना काय मोठी इज्जत आहे? काय तुम्हाला, मला हे तरुण पिढीला हे विचारावं असं वाटतं की तुमचं शौर्य काय आहे? वेगवेगळे फॅशन करून फिरता, एखाद्या मुलीला इम्प्रेस करता किंवा मुले मुलाला. आज ह्या मुला मुलींच्यामध्ये सुद्धा एक क्रेज आलेली आहे की मला जास्त बॉयफ्रेंड असतील तर मी श्रेष्ठ, मला जास्त गर्लफ्रेंड असतील तर मी श्रेष्ठ. बंधू भगिनींना हात जोडतो, आज चौदा फेब्रुवारीला भारत विदेशी संस्कृतीच्या छाताडामध्ये भारतीय झेंडा गाडा आपल्या संस्कृतीचा. आणि या चौदा फेब्रुवारीला शपथ घ्या, शपथ घ्या की माझं लग्न झाल्यानंतर माझ्या पतीला किंवा माझ्या पत्नीला माझं पवित्र शरीर भेट करीन.
आज सांगायला लाज वाटते, लग्नापूर्वी दहा दहा वीस वीस ठिकाणी शरीर संबंध केलेली मुलं मुली आपल्या इथं आहेत. लग्न झाल्यानंतर जिथं पवित्रता विषय निघेल त्यावेळेला तुमची नजर खाली खाली झोकेल. म्हणून शरीर पवित्र ठेवा, विचार पवित्र ठेवा. त्याबरोबर आज तरुणांना जर खुमखुमीच असेल काही नवीन करण्याची तर एक शपथ घ्या की चौदा एप्रिलला अशी शपथ घ्या की माझं लग्न होईपर्यंत मी ब्रह्मचारी राहीन. मी प्रत्येक स्त्रीला माता भगिनी मानेन, की मी मा प्रत्येक पुरुषाला माझा वडील बंधू मानेन. सर्व प्रकारच्या व्यसनापासून, सर्व प्रकारच्या वाईट गोष्टीपासून मी वेगळं होईन. मी माझ्या गुरूंशी प्रामाणिक राहीन. मी माझ्या भारतीय संस्कृतीचा, संस्कारांचा प्रचार आणि प्रसार करीन. हे हे सर्व लोक करतात म्हणून तुम्ही नका करू. हे मेंढरं आहेत, यांच्यापेक्षा वेगळं करा. वाघाचं वागणं हे मेंढरांच्यापेक्षा वेगळं असतं. तुम्हाला वाटेल की तुम्ही एकटं पडलाय, एकटं नाही पडला. हे मेंढरं आहेत, हे अशीच वागणार. यांच्यापेक्षा तुम्ही काहीतरी वेगळं करून दावा. चौ चौदा एप्रिलला शपथ घ्या की मी माझ्या गुरूंचं नाव मोठं करेन, मी बलदंड शरीर कमवेन, मी आरोग्य कमवेन, मी व्यसनं सोडेन, मी वाईट विचार सोडेन, मी वाईट बोलणं सोडेन. प्रत्येक स्त्रीकडे मी आदरानं पाहीन, प्रत्येक पुरुषाकडे मी आदरानं पाहीन, संस्कृतीचा प्रचार प्रसार करेन आणि जे उदात्त आहे त्याला खूप मोठं करण्याचा प्रयत्न करेन, सद्गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न करेन. बंधू भगिनींनो, या सेक्सच्या आणि लफड्यांच्या पायामध्ये आपलं करिअर उद्ध्वस्त होतं. आज जे पण M P S C U P S C झालेत त्यांना विचारा की तुम्ही किती तास अभ्यास केला, किती त्याग केला. ज्यांनी ज्यांनी मोठं ध्येय मिळवलं त्यांना विचारा तुम्ही किती किती केलं. आज आमचं ध्येय आहे, ही मुलगी मी मिळवणारच, हा मुलगा मी मिळवणारच. हलकटानो हे ध्येय नाही होऊ शकत. मी आजसुद्धा अनेक लपडीवाली माझ्याकडे येतात आणि ते म्हणतात मी तिच्याशिवाय नाही जगू शकत, मी त्याच्याशिवाय नाही जगू शकत. थू तुमच्या जिंदगीवरती. अशापैकी तुम्ही जन्मालाच ना आलेला बरं, कोंबडा बकरा होऊन सेक्सची भावना तुमची भागली असती, बरं झालं असतं. हे नका करू. चौदा एप्रिलला प्रत्येक भारतीय धर्मानं, जे काही विदेशी धर्म आहेत त्यांना मी नाही सांगत, ते तर आपल्या संस्कृतीचं वाटोळ करायचं आलेले आहेत, परंतु जे भारतीय धर्म आहेत या सर्व भारतीय धर्मांना मी एकच सांगेन, यावेळेला आपल्या संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार करा, चुकीच्या गोष्टी करू नका. कॉलेजमध्ये येणारे मुलीसुद्धा कुणाची तरी बहीण आहे, ती आपलीही बहीण मानून तिच्याशी पाठीशी राहा. छत्रपती शिवाजी राजांचा आदर्श डोळ्यापुढे घेऊन वागा. कुत्र्या मांजरासारखं केवळ सेक्स सेक्स करत फिरू नका. काहीतरी उच्च पहा आणि जीवनाला एक उदात्त हेतू द्या. म्हणून चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डेवर आजपासूनच बहिष्कार टाका. चौदा तारखेला आपल्या मित्रांना मैत्रिणींना हे व्हिडिओ भेट करा, त्याच्या अगोदरच भेट करा आणि या दिवशी तुम्ही सर्व मित्रमैत्रिणी एकत्र या, संकल्प करा की आजपासून मी माझ्या ध्येयाच्या दिशेने जाईन, मी चांगली मार्क्स पाडीन, मी सद्गुण सद्गुणी होईन, माझं शारीरिक मानसिक आरोग्य सुधारेन, मी माझ्या भारतीय संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार करेन, मी माझ्या आईवडिलांचं नाव मोठं करेन, त्यांची मान खाली नाही जाऊ देणार, मी माझं शरीर आणि विचार पवित्र ठेवेन.
हा सर्वांनी संकल्प घ्या, ईश्वर तुम्हाला नक्कीच मदत करेल. आणि मग पहा येणाऱ्या आयुष्यामध्ये तुमचं किती नाव होतंय. हे जीवनात आणा. हे विदेशी कचरा, हे विदेशी भाडखाव आपल्या संस्कृतीचं वाटोळ करायला आले आहेत आणि तुम्ही ह्यात वाहत जाऊ नका. हीच माझी माझ्या लाडक्यांना नम्र विनंती आहे. चुकून रागाच्या पोटी जर काही भडक शब्द बोललो असलो तरी मला माफ करा, कारण जीव तुटतो हे सगळं पाहून. हे करून काही मिळणार नाही. आयुष्यात काहीतरी चांगलं करा. आणि हे डे आहेत ना, बाहेरल्या देशातून आलेले डे, ह्यांना पूर्ण बर्बाद करून टाका. ह्यांच्या छाताडावर नाचा. आपले सण वार उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरे करा. आपल्या कुठल्याही सण वार उत्सवामध्ये सेक्स नाही, लफडी नाहीत, तिथं उदात्त उद्देश आहे आणि या उद्देशानं वा मोठं व्हा आणि हे सर्व डे हद्दपार करा. आणि कमीत कमी स्वतःपुरता विचार करताना लक्षात घ्या की या दिवशी मी कोणतंही गैरकृत्य करणार नाही. मी भारतीय आहे, मला त्याचा अभिमान आहे आणि मी त्याप्रमाणंच भारतीय संस्काराप्रमाणे, भारतीय संस्कृतीप्रमाणेच वागेन, ही प्रत्येकाने शपथ घ्या. वर्षभर तुम्हाला किती आनंद होतोय पहा. चांगल्या गोष्टी करताना त्रास होतो, पण ह्या त्रास झालेल्या गोष्टीच आपल्याला काहीतरी उदात्त देऊन जातात. म्हणून माझ्या सर्व बंधू भगिनींना माझा एक उद्देश आहे की आपण valentine day चुकीच्या पद्धतीनं साजरा करू नका. त्याचबरोबर भारतीय संस्कृती, भारतीय अध्यात्म जे काय असेल ते मी माझ्या ध्यानयोग शिबिरामध्ये भरपूर काही शिकवत असतो. तर हे ध्यानयोग शिबिर आहे अठरा एक आठ म्हणजे अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी. तर याला आपण सर्वांनी या या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि भारतीय सनातन संस्कृतीचा म्हणजे जे माझे भारतीय धर्म आहेत, मी केवळ हिंदूच नाही म्हणत, जे पण माझे भारतीय धर्म आहेत विदेशी सोडून, त्या सर्व धर्मांचा विजय असो. जय आदिशक्ती.